बांधवांनो, जय मल्हार. मी या अगोदरही बोललो होतो, आरक्षण आमचा संविधानिक अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळणारच आहे. ही संविधानिक अधिकाराची लढाई आपल्याला ताकदीनं लढायची आहे आणि ही लढाई लढण्यासाठी आम्हाला जिवंत असणं गरजेचं आहे. मी त्या दिवशी सांगितलं की मी जर दवाखान्यात ॲडमिट झालो नसतो तर माझी सुद्धा आत्महत्या झाली असती. लढाई लढायची कुणी? त्याच्यामुळं भावांनो, आपलं जीवन संपवू नका. आज आत्ता मला बातमी मिळाली, गेवराईमध्ये आमच्या एका भावानं आत्महत्या केली. भावांनो, जीवन संपवू नका. तुमच्या परिवाराला तुमची गरज आहे, समाजाला तुमची गरज आहे. त्याच्यामुळे टोकाचं पाऊल उचलू नका. मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, मरून लढाया जिंकता येत नाही. लढाया जिंकायच्या असतील तर त्या लढूनच जिंकता येतात. त्याच्यामुळं आता रडून आणि मरून फायदा नाही, लढावं लागणार आहे. म्हणून हात जोडतो भावांनो, टोकाचा निर्णय घेऊ नका. अशा पद्धतीनं आपलं जीवन संपवू नका. मान्य, या निर्दयी सरकारला जाग येत नाही, आपण यांना जागवू. मी सांगितलं ना, यांच्या छाताडावर पाय देऊन आरक्षण घेऊ, तर त्याच्यासाठी तुम्ही सगळे पाहिजे ना. आपलं जीवन संपवू नका, जिवंतपणे ताकदीनं लढवू आणि आमचा संविधानिक अधिकार मिळवू. भावांनो, विचार करा.